आणि पहिली एंट्री झाली की दुसरी एंट्री अशी असणार, तिसरी एंट्री अशी असणार. फक्त मोजून अर्ध्या तासात हा नाट्यप्रयोग चर्चा स्वरूपात आता बोलत होते तसं आम्ही बोलतो आणि डायरेक्ट स्टेजवर परफॉर्म करतो. त्यासाठी कुठलीही स्क्रिप्ट नाही, कुठलंही भाषण पाठांतर नाही, फक्त उत्स्फूर्त संवाद हे फक्त या दशावतार लोककलेत आहे. आपण सादर करत आहोत रेणुका वध या नाटकातील एक सुंदर प्रवेश, जो प्रवेश आमच्या जुन्या जाणत्या कलाकारांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. रेणुका भूमिकेत आहेत ओमप्रकाशजी चव्हाण, बाबा मयेकर साकारत आहेत जमदग्नी भूमिका आणि परशुराम भूमिकेत आमचे आनंद कोरगावकर आहेत आणि मुलांच्या भूमिकेत आपले शिवा मेस्त्री आणि चारू मांजरेकर आहेत. तर सुरू होऊ दे प्रवेशाने.
नित्यनियमित पूजनासाठी लागणारं पाणी ही रेणुका आपल्या पदरातून घेऊन जाते. प्रातःकाळी उठायचं, तुळशी वृंदावनाची पूजा करून झाली की स्वच्छ जलाने माझ्या पतिदेवांची पूजा करावी, हा माझा नित्याचा हेतू. का कुणाला नित्यनियमित होणारे पतिपूजन ते पूजन पूर्ण झालं, पण ब्राह्मणाची इच्छा म्हणून या रेणुकेनं पदरातून पाणी न्यायला आणि ते पाणी नेण्यासाठी आले. दृश्य काय हे? जाऊ दे. गंगे, नित्यनियमित या रेणुकेच्या पदरात सहज आणि अलगद येत असते. आजही माझी प्रामाणिक इच्छा आहे, माझ्या आशेची निराशा करणार नाही. ये सहज आणि अलगद ये. गंगाबाई, गंगाबाई, एवढी रुष्ट का झालीस ग? मी काही चुकले का?
अगं, काल परवापर्यंत विनंती करण्यापूर्वीच तू या रेणुकेच्या पदरात धावून येत होतीस आणि आज विनंती करून सुद्धा तू का रुष्ट झालीस ग? का येऊ शकत नाही? हे बघ देवी, माझं काही चुकलं असेल. हे बघ, माझ्या स्वामीने एका ब्राह्मणाने शब्द दिलाय. तू जर माझ्या बोलल्या शब्दाप्रमाणे जर पदरी आली नाहीस तर ब्राह्मणांची इच्छा अपुरी ठेवल्याचं महापातक माथी बसेल. अशी रुष्ट होऊ नको. काय गंगाबाई, आज एवढी रुष्ट का ग? अगं, तू जर माझ्या पदरात आली नाहीस तर मी आश्रमी जाऊ कशी? माझ्या स्वामींना मी शब्द दिलाय की ब्राह्मणांना दिलेला शब्द मी पूर्ण करेन. तो जर मी दिलेला शब्द जर वाया गेला तर स्वामी माझ्यावर रागवतील ग. म्हणून तरी दया कर अगं, म्हणून तरी
अगं ए रेणुके, माझ्या म्हणण्यानुसार गंगा तीराच्या दिशेने हिची पाऊल वळली उदक आणण्यासाठी, पण अद्यापर्यंत माघारी फिरली नाही. याच्या मुळाशी कारण काय असेल? एवढा विलंब तर हिला कधीच लागत नाही, पण आज आज सदैव कल्याण होईल. रेणुके, मी काय पाहतोय? ज्या गंगेच्या तीरावर नित्यशा स्वतःच्या पदरातून पाणी आणण्यासाठी, पती सेवेसाठीचे जल आणण्यासाठी तू येतेस, ते जल घेऊन काही क्षणात आपल्या निवासापर्यंत तू येतेस. पण आज एका विप्र राजानं आपल्या जवळ मागणी केली की आपण जे पल्लवातून पाणी आणता त्याच पल्लवातील पाण्यानं मला माझी तृषा भागवायची आहे. मग हे असं असताना अद्यापर्यंत तू पाणी घेऊन माघारी का नाही फिरली? काय?
पाणी नेण्यासाठी आले होते.
हा
माझ्या नियमाप्रमाणे माझा पल्लव तुझ्या समोर पुढे सरसावला, पण
हा, पण काय झालं? पण काय?
गंगा नाही हो, माझ्या पदरी आली नाही.
काय रेणुके, तुझ्या पल्लवात गंगेनं प्रवेश केला नाही. आजपर्यंत हा प्रमाद कधी घडला नाही आणि आजच्या दिनी हा प्रमाद का घडावा?
याचं कारण मलाही सांगता यायचं नाही.
जे पल्लवात तुझ्या पाणी येत याच्या मागे तुझ्या जवळ असणारा पुण्य संचय आणि या पुण्य संचयाच्या योगे करून आजपर्यंत ही घटना नित्यशा घडत होती, पण आज ही घडली नाही म्हणजे तुझ्याकडून काहीतरी अघटित घडलेलं आहे.
पापाचा लवलेश माझ्या मनाला शिवला नसेल.
रेणुके, खरं सांग, पापाचा लवलेश तुझ्या मनाला शिवला नसेल, पण ज्या अर्थी तुझ्या पल्लवात पाणी आलं नाही याच्यामुळेच काहीतरी कारण असेल.
नाही हो.
या जमदाग्नीला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस.
ओ, मी खोटं का बोलेन?
खोटं का बोलशील? मग पल्लवात पाणी का आलं नाही?
हे बघा, जर माझ्या शब्दावर विश्वास नसेल ना, तर मी तुमच्या मनाच्या समाधानासाठी मी पुन्हा विनंती करते.
पहा पहा, एक वेळ तू प्रयत्न करून पहा.
गंगे,
विलंब नकोय, विप्रराज मार्ग प्रतीक्षा करताय.
अशी रुष्ट होऊ नकोस ग. माझी जशी निराशा केलीस तशी याची करू नकोस. मी सांगते बरोबर, पण हे माझ्या शब्दावर विश्वास ठेवत नाही. माझ्या स्वामींच्या मनाच्या समाधानासाठी तरी ये ये गंगे.
रेणुके, आता सुद्धा जल तुझ्या पल्लवाला स्पर्श करू शकलं नाही, पल्लवाच्या ठिकाणी ते येऊ शकलं नाही, म्हणजे तुझ्या जवळून कुणीतरी पाप घडलेलं आहे.
नाही हो.
कायिक पाप, वाचिक पाप, वैचारिक पाप किंवा सांसर्गिक पाप, अशा चार पापापैकी कुठलं तरी पाप तुझ्याकडून घडलेलं आहे. सांग, सांग, सत्य बोल, काय घडलंय तुझ्याकडून?
होय, इतरांनी जरी मला ओळखले नाही तरी माझी ओळखी तुम्हाला तर आहे ना.
हा,
अहो, जिच्या मनात पापही शिवू शकलं नाही
पापाचा लवलेश नाही,
अशी रेणुका पापी म्हणून.
मग आज ही परिस्थिती का? माझा तुझ्यावर विश्वास आहे. मग सांग, या गंगा तीरावर आल्यानंतर तुझ्याकडून कोणती गोष्ट पाहिली गेली का?
हे बघा, मी तुम्हाला
तुझ्या मुखातून काही असे शब्द बाहेर पडले का? तू कोणत्या गोष्टीला असा स्पर्श केलास का? तू कोणत्या गोष्टीबद्दल असा विचार केलास का? सांग मला. एखादी गोष्ट तुझ्या नेत्रातून सत्य बोल. मग मला माझ्या शक्ती सामर्थ्यावर ते जाणून घ्यावं लागेल.
स्वामी,
आणि मी जाणल्यानंतर मात्र लक्षात ठेव, का ते माझ्याशी.
हे माझ्या लक्षातच आलं नाही.
काय
एक गोष्ट पाहिली,
काय पाहिलास?
एक एक तरुण आणि एक तरुणी, नवरा बायको नग्नावस्थेत जलक्रीडा करत असताना पाहिलं.
काय पाहिलास? काय म्हणालीस?
हे दृश्य मात्र मी पाहिलं खरं, पण पाहिल्यानंतर हे पाप म्हणेल का हो?
रेणुके, जे आपण नेत्राने पाहू नये, ज्या गोष्टीजवळ दुर्लक्ष करावा, ती गोष्ट तुझ्यासारख्या साध्वी स्त्रीनं सहज पाहावी.
नाही हो, मी मुद्दाम पाहिलं नाही.
समाजात अशा गोष्टी घडतच असतात. ज्या गोष्टीजवळ दुर्लक्ष करायचा असतो आणि तुझ्यासारख्या साध्वी स्त्रीनं अशा गोष्टी पाहायच्या नसतात, तरी सुद्धा तू पाहिलीस. बघ, मग मला एकच सांग, ते पाहिल्यानंतर तुझ्या मनात कोणता असा विचार शिवला जेणेकरून तुझ्या पल्लवात पाणी आलं नाही?
स्वामी, हो
मला सांग, असा विचार शिवला?
आले आले ते विचार. हो, त्या उभयताना पाहता क्षणी स्वामी,
कोण विचार आले? काय विचार आले?
ते विचार माझ्या मनाला कधीच शिवू नये तो. अशा विचाराने मी प्रेरित झाले.
कोणते विचार सांग मला.
त्या उभयतांजवळ पाहता क्षणी माझ्या मनात विचार निर्माण झाला, यांच्याप्रमाणे माझा नवरा तरुण आणि सुंदर असता तर.
चांडाळी, चांडाळी, पापी, पापी, का तुझे विचार तुझ्या मनात एका क्षणी तू जळून खाक का झाली नाही?
या विचाराची चूक
तर त्याच प्रमाणे त्या पुरुषासारखा तुझा पती जर का तरुण असता तर हा विचार तुझ्या मनाला शिवला, हे पापी विचार तुझ्या मनाला शिवले आणि जेणेकरून ती गंगा तुझ्या पल्लवात प्रवेश करू पाहत नाहीये.
म्हणजे हेच पाप आडवं आलं. अरे रे रे,
नाही, तू हे पाप केलंयस, माझ्या चारित्र्याला तू डाग लावलाय. एवढंच नव्हे, फक्त माझ्या चारित्र्याला डाग लावला नाहीस, तर या विश्वाच्या ठिकाणी तू केलेलं पाप हे अक्षम्य पाप आहे. अर्थात याला शासन हे घडलं पाहिजे.
शासन, मला क्षमा करा, शासन नको.
एका पवित्र स्त्रीने होय तुला मी चराचर जाळून भस्म करू शकतो.
थांबा,
नाही, एका स्त्री हत्येचं पातक मी माझ्यावर घेणार नाही, तर तुला ठार मारण्यासाठी, तुला संपवण्यासाठी या विश्वाच्या ठिकाणी तू ज्याला जन्म दिलास त्या तुझ्या पुत्रांना सांगेन आणि तुझा शेवट करेन.
काय करणार?
कोण रे वसू, जसा वसू.
साधारण काय?
कोण वस्तू तिथं असेल तसंही आपले हात कमी पतन पावत असेल लागली झालोय. आज आपला चेहरा मला काहीतरी वेगळं भासवतोय, काय घडलंय का?
एकच बापाचा शब्द तुला कशाप्रमाणे?
बापाचा शब्द तो परिपूर्ण पुत्रानं करावा आणि तोच खरा पुत्र आहे.
अर्थात
वज्रलेपाप्रमाणे शब्द आहे बापाचा.
बापाचा शब्द जर का प्रमाण असेल तर एकच करावं लागेल.
हा काय म्हणतो
माझ्या समोर आणि तुझ्या समोर एक चालतं बोलतं पाप आहे.
बाप
या पापाला तुला संपवायचंय.
बापाला
हो, हे पाप संपवायचंय.
ऐकूया, असं काय कुणी तुमचा अपमान केलाय, मानभंग तेजोभंग केलाय?
एकच तुझ्या समोर असणारी ही स्त्री ही पापिणी आहे. हिचा देव तुझा
आई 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 माझी आई अशा प्रकारचं पाप कर्म दुष्कर्म करू शकत नाही, पूर्ण मला आत्मविश्वास आहे.
काय पापकर्म करू शकत नाही म्हणजे बापाच्या शब्दाला तुझा विश्वास नाही, बापाच्या शब्दाला तू मान्यता देत नाही.
हा करू शकत नाही. मी काय करायला काय हवं?
एकच हिचा शिरच्छेद कर, हिचा देवाचा.
जे मुळीच नाही, मातृहत्येसारखं पाप नाही आणि का हे कर्तव्य हा वसू कदापिही करणार नाही.
हे वसू, जर का तुला हे शक्य नसेल, हा तुझा बाप जमदग्नी स्वतःच्या शक्ती सामर्थ्यावर तुला जाळून भस्म करतोय.
आई आई आई
बापाचा शब्द नारायण नमो नारायण. बस पापिणी पाप केलेस.
जन्माले दुबळी
नाही, तू कोणताही अट्टाहास कर, तुला शिल्लक ठेवणार नाही. कोण रे दिव्य वसू, जसा येशील तसा माझ्या समोर ये.
आश्चर्य! राजे, एकाएकी तुम्ही मला हात देण्याचं कारण काय?
एकच
मी कर्तव्यात मग्न असताना का मला हात दिला?
एकच कारण आहे, सदैव पाठीशी.
तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे ना?
बापाचा शब्द जर का तुला आला असेल तर तो कोणत्या प्रकारानं तू परिपूर्ण
बाबा, हे काय विचारणं झालं? तुमच्या मुखातून निघणारे शब्द तळहाताच्या फोडाप्रमाणे झेलण्याचा प्रयत्न आम्ही करू. काय असा
माझ्या समोर आणि तुझ्या समोर एक चालतं बोलतं पाप आहे. या पापाचा शेवट तुला करायचा आहे.
चालतं बोलतं पाप चालतं बोलतं पाप म्हणजे कुठं आहे?
हो, हे पाप आहे आणि हिचा शेवट तुला करायचा आहे.
नाही नाही बाबा, तुम्ही काय बोलतात हे?
का
ही तर आमची जन्मदेती माता आहे आणि माता आपल्या जीवनात असं वाईट कृत्य करू शकत नाही. मग असं असताना चालतं बोलतं पाप हे शब्द नाही बाबा, असं नाही,
म्हणजे बापाच्या शब्दावर तुझा विश्वास नाही की काय? मी बोललेला शब्द असत्य वाटतो की काय?
असं मी म्हणू शकत नाही.
मग
पण हे चालतं बोलतं पाप माझ्याकडून संपविलं जाणार नाही. मी तुमच्या पाया पडतोय.
म्हणजे माझ्या शब्दावर, माझ्या शब्दावर, माझ्या शब्दावर विश्वास नाही.
हो नाही,
माझ्या शब्दावर आणि हे अरे
तुमच्या पाया पडतोय. माझ्यानं हे होणार नाही, माझ्यानं हे.
नशीब भाग्य जन्माले, नशीब भाग्य जन्माले, दुबळी झाले,
नमो नारायण, नमो नारायण,
झाले, दुबळी झाले,
नमो नारायण.
अहो, तुमच्या पाप.
पापिणी पाप केलेस आणि हे पोर सुद्धा ऐकत नाही. माझा विश्वास आहे.
अहो, तुमच्या माझ्या प्रेमाचं प्रतीक.
नाही, मला नकार देताय, मला तुम्ही नकार देताय, तुम्ही समोर येत नाही.
नको बा, येऊ नको.
जिथं असा तिथं तुम्हाला जाळ करतोय.
माझी शपथ आहे, नको येऊ.
ओम नमो नारायण,
श्री जन्माची ही करुण दशा,
नमो वासुदेवा.
श्री जन्माची ही करुण दशा, हृदयी अमृत नयनी निराशा, हृदयी अमृत नयनी निराशा, जग पालक रघुनायक
चार पुत्रांचा शेवट झालाय. माझ्या शब्दाला मान्यता दे. वासुदेव,
दुबळे झाले,
नमो वासुदेव.
झाले.
पाप केलेस, पाप केलेस.
माझे तीन,
चार पुत्र तुझे मेले, चार पुत्र मेले, राहता राहिला एकच.
अहो ते दोन आणि ते तरी आपलं.
अर्थ.